का मी जे काही सप्तचक्राची साधना केली आहे, मेडिटेशन केलं आहे, त्या सगळ्यांची ऊर्जा माझ्या तळहातांमध्ये येऊ दे. अशा प्रकारे हिलिंग केलं जातं आणि ही हिलिंगची सर्वात सोपी आणि सर्वात जी जगमान्य आहे अशी ही पद्धत आहे. आणि याच्या उपायातून तुम्हाला निश्चितपणे सांगतो का समोरच्या व्यक्तीचे आजार बरे होतात आणि शंभर टक्के बरे होतात, आपले आजार बरे होतात. नमस्कार, आपली सुरू आहे सप्तचक्र हीलर कसं बनायचं या विषयीची व्हिडिओ सिरीज आणि ह्या सिरीजमध्ये आपण आपल्याबरोबर इतरांना कसं हील करू शकतो याविषयी देखील माहिती पाहणार आहोत. तर आपण मागच्या काही व्हिडिओमध्ये स्वतःला हील कसं करायचं याविषयी आपण माहिती पाहिलेली होती. आज आपण आपल्या तळहातांना कशा प्रकारे ॲफर्मेशन द्यायची, आपल्या तळहातांना कशा प्रकारे एनर्जी आली पाहिजे आणि सप्तचक्राचे सिम्बॉल्स आपल्या तळहातांमध्ये कशा प्रकारे आपल्याला एस्टॅब्लिश करायचे आहेत याविषयी माहिती पाहणार आहोत. आपण ज्या वेळेला स्वतःला हील करणार आहोत, ज्या वेळेला इतरांना हील करणार आहोत, त्यावेळेला आपण सर्वात जास्त वापर करतो तो आपल्या तळहातांचा. कारण या तळहातांच्या माध्यमातूनच आपण जे विचार करतो ते विचार प्रक्षेपित होत असतात. आपण पाहिलं की आपण आशीर्वाद देताना हात नेहमी असाच ठेवतो, तो असा करत नाही कधी. तर आपल्याकडून काहीतरी त्याला जेव्हा दिलं जातं ना तेव्हा आपला हात असाच असतो आणि त्यामुळे आपण जो विचार करतो ते विचार आपल्या तळहातांच्या माध्यमातून प्रक्षेपित होत असतात. ह्याच तळहातांच्या माध्यमातून आपण ही ह्या विश्वातली जी काही एनर्जी आहे ती एनर्जी स्वीकारत असतो आणि ती एनर्जी स्वीकारण्यासाठी आपण आपल्या हाताची जी मुद्रा आहे ती अशी करतो आणि ते हात आपल्या मांडीवर ठेवतो, डोळे बंद करतो आणि आपण ध्यानधारणा करतो. याच्यामुळे या विश्वामधली जी काही ऊर्जा आहे ती ऊर्जा तळहातांच्या माध्यमातून आपल्या शरीरामध्ये प्रवेश करते आणि मग जेव्हा आपण हिलिंग करतो एखाद्याला किंवा स्वतःला, त्यावेळेला हीच ऊर्जा तळहातांच्या माध्यमातूनच आपण त्याच्यावरती अप्लाय करत असतो, आपण त्याला ती ऊर्जा देत असतो आणि मग आपण या माध्यमातूनच चांगले हिलर बनू शकतो. तर आज आपल्याला काय करायचं आहे तर तळहातांमध्ये अजून कशा प्रकारे ऊर्जा येईल, ह्या तळहातांमध्ये आपण कशा प्रकारे आपले जे काही सप्तचक्राचे सिम्बॉल्स आहेत ते आपण एस्टॅब्लिश करू शकतो, ते आपण पाहणार आहोत. तर सप्तचक्राची साधना, सप्तचक्राचं मेडिटेशन आपल्याला अगोदर करून घ्यायचं आहे. ते झाल्यानंतर ते कसं करायचं याचेही व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आहेत, ते आधी सगळे व्हिडिओ पहा. जर तुम्ही हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर त्याच्यामध्ये भरपूर माहिती आलेली आहे आणि त्याच्या माध्यमातूनच आपण एक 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 स्टेप पुढे जात आहोत यासाठी. तर हात आपले जे तळहात ते असे करायचे. मी त्या दिवशी पण म्हणालो की हे हाताची तळहाताची बोटं जी आहेत ना यामध्ये थोडं अंतर असावं, यासाठी असं अंतर ठेवायचं आहे. हात वरती डोळे बंद करायचे आणि मग आपल्याला प्रार्थना करायची आहे का मी जे काही सप्तचक्राची साधना केली आहे, मेडिटेशन केलं आहे, त्या सगळ्यांची ऊर्जा माझ्या तळहातांमध्ये येऊ दे. या विश्वामध्ये ज्या शुभ ऊर्जा आहेत, ज्या शुभ लहरी आहेत, त्या माझ्या तळहातांच्या माध्यमातून माझ्या शरीरामध्ये प्रक्षेपित होऊ दे. मी, माझे आईवडील, आमची कुळदेवी, आमचं इष्टदैवत, आमचे गुरु यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करतो, यांचे आभार मानतो का त्यांच्यामुळे हे ज्ञान मला झालेलं आहे. आणि मग तुम्ही अशा अवस्थेमध्ये एक एक चक्राचा जो मंत्र आहे, सप्तचक्रांचा मंत्र जो आहे तो आपल्याला म्हणायचा आहे. कमीत कमी प्रत्येक चक्राचा मंत्र तुम्हाला तीन वेळेला म्हणायचा आहे. आपण आता एक एक वेळेला पाहणार आहोत. डोळे बंद आणि कोणतंही इमॅजिन करायचं नाही, फक्त मंत्र म्हणायचा आहे. मूलाधाराचा मंत्र लम, स्वाधिष्ठान वम, मणिपूर राम, हृदय यम, कंठ किंवा विशुद्ध चक्र हं, आज्ञाचक्र उं आणि सहस्त्रार चक्र ओम. डोळे उघडायचे आणि आपल्या तळ हातांकडे पाहायचं आहे. आणि या तळ हातांकडे पाहत आपल्याला असं इमॅजिन करायचं आहे का आपल्या तळ हातांमध्ये एक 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 चक्र आहे. पहिले दोन्ही तळहातांवरती मूलाधार चक्र आहे आणि मूलाधाराचा मंत्र म्हणायचा आहे लम. एक मंत्र तुम्ही कमीत कमी तीन वेळेला म्हणा, जास्तीत जास्त कितीही वेळा तुम्ही मंत्र म्हणू शकता. तसेच मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, हृदय, कंठ, आज्ञा आणि सहस्रार चक्र याचे मंत्र म्हणायचे आहेत ह्या हाताकडे पाहत. आणि मंत्र म्हणताना मन प्रसन्न ठेवा, पूर्ण लक्ष केंद्रित करा. शक्यतो डोळे जे आहेत त्याची पापण्या पापण्या ज्या आहेत त्या उघड्या असाव्यात आणि मंत्र म्हणायचे आहेत. लं वाम राम यं हम ओम ओम. आपल्या तळहातांकडे पाहायचं आहे. तुम्हाला जाणवेल की एक ऊर्जा आपल्या तळहातांमध्ये आलेली आहे म्हणून. मग याचा फायदा किंवा याचा वापर कसा करायचा आहे हे आपण थोडक्यात पाहूया. समजा तुम्ही एखाद्या व्यक्तीवरती हृदयचक्राचं हील करत आहात, हिलिंग करत आहात, तर त्यावेळेला आपल्या हातांवरती अगोदर मनातल्या मनात म्हटलं चालेल, हृदयचक्राचा मंत्र जो आहे तो यम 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 असं म्हणायचं आणि त्या व्यक्तीच्या हृदयचक्रावरती किंवा स्वतःच्या हृदयचक्रावरती हात ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला हिलिंग करता त्यावेळेस स्वतःच्या हृदयचक्रावरती हात ठेवायचा आहे. इतरांना हिलिंग करता तेव्हा इतरांच्या हृदयचक्रावरती हात ठेवायचा आहे आणि मनातल्या मनामध्ये किंवा मोठ्याने यम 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 हा मंत्र म्हणायचा आहे. ॲफर्मेशन काय द्यायच्या हे आपण मागच्या काही व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, ते व्हिडिओ परत एकदा पहा. त्यानंतर समजा तुम्हाला मणिपूर चक्रावरती जर ध्यान करायचं आहे तर हातावरती रम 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 असा जप करायचा आणि आपलं मणिपूर चक्र ज्या ठिकाणी असतं त्या ठिकाणी हात ठेवायचा आहे आणि तो मंत्र म्हणायचा आहे रम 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 रम. त्याचप्रमाणे जर डोळ्यांचा आजार असेल, डोळ्यांच्या इथे आज्ञाचक्र असतं, त्यामुळे आज्ञाचक्राचं जप करायचं आहे. ओम ओम ओम. आज्ञाचक्राचा बीजमंत्र ओम आहे आणि त्या व्यक्तीच्या डोळ्यावरती किंवा स्वतःच्या डोळ्यावरती हात ठेवायचा आहे आणि मंत्र म्हणायचा आहे ओम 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 ओम. एखाद्याचे गुडघे दुखतायत किंवा सांधे दुखतायत, खांदे दुखतायत, तर त्यावेळेला आपल्याला माहिती आहे की जर शरीरातला हाडांचं दुखणं असेल कोणतं तर त्यासाठी मूलाधार चक्र आहे. मग आपल्या हातावरती मूलाधार चक्राचा मंत्र म्हणायचा आहे लम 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 लम.
समजा माझा हा जो भाग आहे स्नायू सांध्यांचा तो दुखतो आहे, तर मी त्यावर हात ठेवेल, डोळे बंद करेल आणि म्हणेल लम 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 आणि ॲफर्मेशन द्यायचे आहे की माझे सांध्यांचं दुखणं पूर्णपणे निघून गेलेलं आहे, माझे सांधेदुखी पूर्णपणे बरी झालेली आहे, मला खूप फ्रेश वाटतं आहे, माझा हात अजिबात आत्ता दुखत नाही आहे, मला खूप हलकं वाटतं आहे. अशा प्रकारे ॲफर्मेशन द्यायचे आहे. समोरच्या व्यक्तीला जेव्हा ॲफर्मेशन दिले जाते तेव्हा तुम्ही मनातल्या मनामध्ये बोलायचं किंवा मोठ्याने बोलायचं आहे की इथलं दुखणं जे आहे हातांचं, स्नायूंचं, सांध्यांचं हे पूर्णपणे निघून गेलेलं आहे. एखादं पोट दुखतंय तर पोटाला हात लावायचा आहे, पोटदुखी पूर्णपणे बरी झालेली आहे, पोटदुखी पूर्णपणे बरी झालेली आहे. डोकं दुखतं आहे, डोक्यावर हात ठेवायचा. डोक्याचा दुखणं आहे तर दुखण्यासाठी दोन चक्र असतात, एक असतं मुलाधार चक्र की मुलाधार चक्राचं जप केल्यामुळे दुखणं बरं होतं, आणि दुसरं असतं डोकेदुखी आहे तर त्यामुळे सहस्रार चक्र, त्या सहस्रार चक्राचा ओम म्हणायचा तळ हातांकडे पाहून आणि डोक्यावर हात ठेवायचा आहे आणि म्हणायचं आहे की डोकेदुखी पूर्णपणे बरी झालेली आहे, डोकेदुखी पूर्णपणे बरी झालेली आहे, माझं डोकं आता अजिबात दुखत नाही, माझं डोकं आता अजिबात दुखत नाही. आपण एका वेळा तळ हातांवरती एक, दोन, तीन किंवा सातीच्या साती चक्रांचे सिम्बॉल्स किंवा मंत्र आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे हिलिंग केलं जातं आणि ही हिलिंगची सर्वात सोपी आणि सर्वात जी जगमान्य आहे अशी ही पद्धत आहे. आणि याच्या उपायातून तुम्हाला निश्चितपणे सांगतो का समोरच्या व्यक्तीचे आजार बरे होतात आणि शंभर टक्के बरे होतात, आपले आजार बरे होतात. तुम्ही फक्त अनुभव घ्या आणि श्रद्धेने त्या गोष्टी करा, तुम्हाला जाणवेल का तुमचे देखील आजार बरे झालेले आहेत. तर अशा प्रकारे हिलिंग केलं जातं. हिलिंगविषयी काही व्हिडिओ आपण पाहणार आहोतच, पण तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंट करून नक्की विचारा, कारण सप्तचक्र हिलर जे आहे तो कोर्स आता पूर्णत्वाकडे जातो आहे आणि पुढच्या चार पाच व्हिडिओमध्ये कोर्स आपला पूर्ण होणार आहे. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे यापुढचे सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. हा व्हिडिओ जो आहे हा अधिकाधिक शेअर करा म्हणजे इतरांना देखील याचा लाभ करून घेता येईल. कारण की आपल्या सर्वांना एक मनामध्ये नेहमी वाटतं, सर्वेपि सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामया, सर्वांनी सुखी असावं आणि सर्वांना चांगलं निरामय चांगलं आयुष्य जे आहे त्यांना प्राप्त व्हावं. धन्यवाद.